Shri Swami Samarth. स्वामी समर्थांचा नामस्मरण आणि जप करण्याचे चमत्कार. नामस्मरण केल्यावर आयुष्यात काय बदल होतो? गुरुमाऊली म्हणतात, कलियुगात जर कोणतीही साधना सर्वात सोपी, प्रभावी आणि सर्वसामान्य माणसांसाठी योग्य असेल तर ती म्हणजे स्वामी समर्थांचा नामस्मरण, जप. ना मोठी पूजा, ना कठीण व्रत, फक्त मनापासून घेतलेले स्वामींचे नाव. मनापासून घ्या आणि आयुष्य हळूहळू बदलायला लागते. नामस्मरण जर केले केल्यावर काय होते? स्वामींचा जप इतका प्रभावी का आहे? मन, शरीर, नशीब याचा कसा काय परिणाम होतो? नामस्मरण म्हणजे स्वामी समर्थांचे नाव. स्वामी समर्थ हे श्रद्धेने, विश्वासाने आणि नियमितपणे स्वतः स्वामी स्व स्वतः सांगतात, नामात मी आहे, नामात मी आहे. म्हणजेच जेव्हा आपण स्वामींचे नाव घेतो तेव्हा स्वामी भक्ती आपल्या मनात प्रवेश करते. जेव्हा आपण स्वामींचे नाव घेतो तेव्हा स्वामी आपल्या मनात प्रवेश करतात. आज प्रत्येक माणूस भीती, चिंता, राग असं त्याच्यावर काही काही परिणाम होतो. पण जेव्हा तुम्ही रोज नामस्मरण करता, मन हळूहळू शांत होते, नकारात्मक विचार कमी होतात, झोप सुधारते. नामस्मरण हे मना मनावर औषधासारखे काम करते. अनेक लोक म्हणतात, मला भीती वाटते, माझे काम होईल का, भविष्य कसे असेल? आणि नामस्मरण करणारा माणूस हळूहळू निर्भय होतो. नामस्मरण करणाऱ्या माणसाला कसलीच भीती नसते, कारण मनात एक भावना तयार होते, स्वामी माझ्या सोबत आहे असं त्यांना वाटतं. ज्या आणि स्वामी सोबत असल्यावर कसली भीती? अचानक संकट येते, मार्ग दिसत नाही, कोणाकडून मदत मिळत नाही. अशा वेळी नामस्मरण करणारा माणूस अद्भुत अनुभव घेतो. त्याला अनुभव येतो. अचानक योग्य माणूस भेटतो, म्हणजे ते स्वामीच पाठवता. अडलेले काम आपोआप सुटते, चुकीचा निर्णय टळतो. हेच तर स्वामींचे अदृश्य मार्गदर्शन असतात. नामस्मरण म्हणजे आपल्या आयुष्यातील अनेक दुःख यापूर्वी कर्मामुळे असते. पूर्वीचे कर्म असतं, त्या कर्मामुळे आपलं दुःख असतं. कर्म नामस्मरण जर केलं तर कर्म जळण्याची साधना, पापांचा प्रभाव कमी होतो, आत्मा शुद्ध होते. स्वामींचे नाव घेत घेत माणूस हळूहळू चांगला बनत चालतो. तेव्हा स्वामींचं नाव घ्या, नामस्मरण करा, जप करा. खूप लोक म्हणतात नशीबच खराब आहे, पण नामस्मरण नियमित केल्याने तर नशीब बदलते, कारण स्वामींची कृपाच म्हणजे दैवाची साथ.
जिथे दैव साथ देते तिथं अडचणी टिकत नाही. म्हणून सकाळी उठल्यावर, झोपण्यापूर्वी, काम करताना, प्रवासात फक्त एकच मंत्र, श्री स्वामी समर्थ. माळ असेल तर उत्तम, नसेल तर चालेल. फक्त मनापासून नाव घ्या. नामस्मरण हे कोणत्याही चमत्कार औषध नाही, पण हे आयुष्यात चमत्काराकडे नेणारा मार्ग आहे. आजपासून स्वामींचे नाव घ्या आणि अनुभव स्वतः घ्या. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचं नामस्मरण केल्यावर आयुष्यात काय बदल होतो, मन शांत कसे होते, संकटात मार्ग कसा सापडतो आणि स्वामींची कृपा कशी अनुभवता येते. आजच्या धावपळीत नेहमी हा जप म्हणजे मनाला आधार देणारी साधना आहे. दररोज श्रद्धेने श्री स्वामी समर्थ हे नाव घेत राहा आणि स्वतः अनुभव घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक करा, स्वामी भक्तीसोबत शेअर करा, स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. स्वामींचे नामस्मरण आणि चमत्कार पाहण्यासाठी स्वामी आपलं आयुष्य बदलून टाकतं. आणि